नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आज आपण इंदोरचे फेमस खोपरा पॅटिस ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी पाच उकडलेले बटाटे असे किसून घेतलेले आहेत. तुम्ही बटाटे मॅश पण करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरचं पीठ घालून घेतलेलं आहे दोन चमचे व त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे व हाताच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे. इकडे पाणी नाही वापरायचं आहे, असा डो झाला पाहिजे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर एका बाउलमध्ये मी स्टफिंग तयार करणार आहे. त्यासाठी इकडे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे व ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत बारीक चिरून. त्यानंतर त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स घालायचे आहे, हिरवी मिरची घालून घ्यायची आहे दोन ते तीन बारीक चिरलेल्या. त्यानंतर आमचूर पावडर घालून घ्यायची आहे त्याच्यामध्ये व काळं मीठ घालायचं आहे, साखर घालून घ्यायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे व ओलं खोबरं घालून हाताच्या साहाय्याने आपण आता हे स्टफिंग तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. या स्टफिंगचे आपल्याला छोटे छोटे असे गोळे करायचे आहेत, बघू शकता तुम्ही. आपण जे ओलं खोबरं घातलं त्यामुळे हे गोळे तयार झालेले आहेत. त्यानंतर आपण आता पॅटीस तयार करून घेऊया. इकडे असा बटाट्याचा डो आहे, त्याच्यातला असं छोटासा पार्ट्स काढून घ्यायचा आहे, असा गोळा, व तो असा गोळा मळून घ्यायचा आहे, म्हणजे हातावर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे व त्याची अशी पारी करायची आहे गोळ्याची. त्यानंतर जे आपण स्टफिंग केलेलं आहे ते त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे, असं कचोरीसारखं करायचं आहे, असं पॅटीस झालं पाहिजे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर तेल गरम करायला मी आधीच ठेवलं होतं. तेलामध्ये आपण आता हे डीप फ्राय करून घेणार आहोत मध्यम आचेवरती. बघू शकता तुम्ही, आपले इंदोरचे फेमस खोपरा पॅटिस तयार झालेले आहे. मी फुल व्हिडिओ माझ्या यूट्यूबच्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिकडे तुम्ही जाऊन पाहू शकता. माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.